सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशी. अशी वैकुंठ चतुर्दशी आपण प्रत्येक जणांनी साजरी करायलाच हवी, कारण आज हरिहर भेट होते असं म्हटलं जातं. अगदी फार पूर्वीपासून हा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. ज्याप्रमाणे आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी भरभरून आपल्या घरात बाहेर दिवे लावत असतो, त्याचप्रमाणे आजसुद्धा आपल्या आपल्या पूर्ण घरभर आपल्याला दिवे लावायचे असतात. आपलं घर पूर्ण अंधारातून प्रकाशाकडे जाईल असं म्हटलं जातं. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला भरभरून दिवे असे लावायचे असतात. तर दिवाळीचे बरेच दिवस आपण घरात आपण काही ना काहीतरी उत्सव करत असतो. त्याचप्रमाणे हा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी हरिहरांची भेट होत असते, म्हणजे भगवान श्री हरिविष्णू आणि श्री शंकरांची आजची गळा भेट असते. त्यामुळे दोघांनाही आपण एकमेकांची आवडती वस्तू देऊन आपण ही पूजा करत असतो. तर आपण श्री शंकरांना कधीही तुळस न वाहता पण आजचा दिवस आपण तुळस अर्पण करत असतो. आणि भगवान श्री हरिविष्णूंना कधीही आपण बिल्वपत्र अर्पण करत नाही, परंतु आजच्या दिवशी हे रात्री 12 वाजता बिल्वपत्र अर्पण करायचं असतं. तर हे जे हरिहर भेट आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी तुम्हाला जितकी सेवा हरिहरांची म्हणजे भगवान श्री हरिविष्णूंची आणि श्री शंकरांची करता येईल तितकी सेवा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. असं म्हटलं जातं की आपल्या सर्व अडचणी संपून आपण प्रकाशाकडे जातो, म्हणजे आपल्या जीवनात जितके काही अंधार असतील ते अंधार संपून आपण आपल्या उजाळ्याकडे म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जात असतो. आपल्या जीवनात भरभराट होत असते. आपल्या जीवनात सर्व काही जे संकट आहे ते संपून आपण पुढच्या मार्गाला लागत असतो असं म्हटलं जातं. तर हरिहरांची भेट आजच्या दिवशी रात्री 12 वाजता होत असते. त्यामुळे कालचा मी व्हिडिओ एक टाकलेला आहे, अतिशय सुंदर आहे, जाऊन पाहू शकता. तर आज आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळच्या वेळेला बघा आपण जसे 6:30पर्यंत 6:30 6:45च्या टायमाला जसं आपण प्रदोष काळ त्याला म्हणतो, त्या प्रदोष काळात आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे ज्याने आपल्या अडचणी खरंच संपणार आहेत. आपण ह्या दिवशी दिवे लावायचेच आहेत, परंतु असे काही दिवे आहेत आपल्याला दीपदान ह्याला म्हटलं जातं. दीपदानसुद्धा तुम्ही ह्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला दीपदान करता तुम्ही कुठे बाहेर असाल आणि तुम्हाला आजचा दिवस निघून जाणार असेल, रात्र होणार असेल, तर तुम्ही गरजूंना नक्कीच तिथूनच मदत करू शकता. जिथे तुम्ही गेलेला आहात, ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच मदत करू शकता. शिवाय तुम्हाला सेवा करता येत असेल तर कुठलीही सेवासुद्धा करू शकता. तर आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या देवघरात एक मातीचा किंवा कुठलाही दिवा तुम्हाला लावायचा आहे. बघा आपण रोज दिवा लावतो तो वेगळा आणि आजचा दिवस लावायचा आहे तो दिवा वेगळा. त्याचबरोबर तुम्हाला उंबरठ्याबाहेर एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर का आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल जिथे भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं, तर तुम्हाला आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जवळच कुठे पण बिल्वपत्र असेल तर बिल्वपत्राखाली किंवा तुम्हाला जिथे केळ्याचं झाड असेल तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावता येत असेल तिथे लावू शकता. तर अशा ठिकाणी तुम्हाला असे दिवे लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही कुठलेही घेऊ शकता, कणकेचे घेऊ शकता, मातीचे घेऊ शकता किंवा आपण जे पितळेचे किंवा तांब्याचे लावतो ते दिवेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु आजच्या दिवशी दीपदानाला खूप, त्यामुळे तुम्हाला असे दीपदान करायचे आहे. बघा, फार मोठी सेवा नाही किंवा पैसा खर्च करायचा नाही, तर दीपदान आपल्याला करायचे आहेत. आपल्या कष्टाला नशिबाची साथ हवी असेल तर असे काही काही उपाय लहान सहान आपल्याला करायलाच हवे, पण त्याचबरोबर कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.